पुणे मुंबईत आज तुफान पाऊस झाला. त्यामानानं Kolhapur आत पावसाचा जोर कमी राहिला. दिवसभरात 3 ते 4 वेळेस मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 14.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आज सायंकाळी 6 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 24 फूट 8 इंचावर होती. दरम्यान पुढील 4 दिवसात राज्यात सर्वदूर पावसाची शक्यता असून अजूनही काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह आणि वेगवान वाऱ्यांसह पावसाची हजेरी आहे. त्यामुळे निम्मा जून महिना उलटला तरी वळिवासारखाच मान्सून बरसतोय.
आज सकाळपासून Kolhapur आत ऊन आणि ढगाळ हवा असं संमिश्र वातावरण होतं. दिवसभरात 3-4 वेळा पावसाच्या सरी कोसळल्या. शहराच्या तुलनेत धरणांच्या पाणलोट क्षेत्रात आजही पावसाचा जोर जास्ती आहे. आज सकाळी 9 वाजता राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी 24 फूट 11 इंच होती, तर सायंकाळी 6 वाजता पंचगंगा 24 फूट 8 इंचांवरून वाहत होती. राधानगरी धरणातून अजूनही 2500 क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू असून 2576 क्युसेक पाण्याची आवक सुरू आहे. त्यामुळं धरणांच्या पाणलोट क्षेत्रातील पावसाच्या तीव्रतेचा अंदाज येऊ शकतो. पुढील 3 दिवस संपूर्ण महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज असेल. मात्र अजूनही अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाच्या बरोबरीनं विजांचा लखलखाट आणि ढगांचा कडकडाट दिसून येतोय. आज पुणे जिल्ह्यात त्याचा प्रत्यय आला. पुणे आणि मुंबईमध्ये आज दिवसभर प्रचंड पाऊस झाला. त्यामुळे या दोन्ही महानगरातील जनजीवन विस्कळीत झालंय. दरम्यान गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 14.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून सर्वाधिक म्हणजे 6.5 मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात झालाय. जिल्ह्यातील 17 बंधारे आजही पाण्याखालीच आहेत.